खंडेराव घोड्यावरीन भानू चालवली पायीना देवान खंडेरायान. भानू चालवली पायीना देवान खंडेराया. धनगराच्या वाड्यान कस कुत्र्याचा गोगाना देवान खंडेरायान. कसा कुत्र्याचा गोगाना देवान खंडेराया. धनगराची बानून चालवली लाल बागाना देवान खंडेराया. चालवली लाल बागाना देवान खंडेराया. खंडेराव घोड्यावरीन बानू चालवली पायीना देवान खंडेराया. बानू चालवली पायीना देवान खंडेराया. धनगराच्या वाड्यान कसे कुतरे भुकती देवान खंडेराया. कसे कुतरे भुकती देवान खंडेराया. जेजूर गडावरीन वाघ्या मुरळी नाचती देवान खंडेराया. वाघ्या मुरळी नाचती देवान खंडेराया. खंडेराव घोड्यावरीन बानू चालवली पायीना देवान खंडेराया. बानू चालवली पायीना देवान खंडेराया. तेलनीच तेलन कस दिसत नितळ देवान खंडेराया. कस दिसत नितळ देवान खंडेराया. जेजूर गडावरीन दिवट्या जळत्या शीतळ देवान खंडेराया. जेजूर गडावरीन दिवट्या जळत्या शीतळ देवान खंडेराया. खंडेराव घोड्यावरीन बानू चालवली पायीना देवान खंडेराया. बानू चालवली पायीना देवान खंडेराया. तेलनीच तेलन कस दिसत गडूळ देवान खंडेराया. कस दिसत गडूळ देवान खंडेराया. जेजूर गडावरीन दिवट्या जळत्या वाडूळ देवान खंडेराया. अन दिवट्या जळत्या वाडूळ देवान खंडेराया. खंडेराव घोड्यावरीन बानू चालवली पायी ग देवान खंडेराया. बानू चालवली पायी ग देवान खंडेराया. माळसा ग बोलन मित वाणियाची मुलं ग देवान खंडेराया. मित वाणियाची मुलं ग देवान खंडेराया. बानू धनगराची हिन बाटवली चूल ग देवान खंडेराया. हिन बाटवली चूल ग देवान खंडेराया. खंडेराव घोड्यावरीन बानू चालवली पायी ग देवन खंडेराया. बानू चालवली पायी ग देवन खंडेराया. जेजूर गडावरीन वाघ्या मुरळी नाचती देवन खंडेराया. वाघ्या मुरळी नाचती देवन खंडेराया. खंडेराय घोड्यावरीन बानू चालवली पायीना देवन खंडेराया. बानू चालवली पायीना देवन खंडेराया. जेजूर गडावरीन येत भंडाऱ्या डोंगर देवन खंडेराया. येत भंडाऱ्या डोंगर देवन खंडेराया. वाघ्या मुरळी करे जागरण बाई तोडी ते लंगर देवन खंडेराया. बाई तोडी ते लंगर देवन खंडेराया. खंडेराय घोड्यावरीन बानू चालवली पायी ग देवन खंडेराया. बानू चालवली पायी ग.